जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सख्या मुलानं केला बापाचा खून. टिटवा येथील घटना. पिंजर ठाणेदार गंगाधर दराडे आरोपीला 2 तासात केले अटक. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले गाव टिटवा इथं बापाचा खून केलाय. पिंजर पोलीस स्टेशन इथं मयत बबन रामराव राऊत, वय वर्ष 55, यांच्या स्वतःच्या घरात दोरीनं गळफास आवळून खून केला. त्यांचा खून केल्याची घटना सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेनं टिटवा गाव हादरून गेलंय. आरोपी नवनाथ बबन राऊत, वयवर्ष 27, आणि त्यांचे वडील बबन राऊत, वयवर्ष 55, आई एकत्र कुटुंबात राहत होते. घरगुती कारणावरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. या घटनेची माहिती पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांना रात्री 11:15 वाजताच्या दरम्यान मिळाली. त्यांनी तिथं पोहोचून घटनास्थळावरील पंचनामा केला व आरोपीचा शोध त्यांनी घ्यायला सुरुवात केली. तीन वेगवेगळे पथक तयार केले. आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. वरील घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना पिंजर ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Abhishek Navghare यांनी आरोपीला शोधण्यासाठी पथक निर्माण केले. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, HDPO Vaishali मुळे, निवासी पोलीस निरीक्षक शंकर शेळके, PSI Gopal Jadhav, PSI Dasharath Borkar, Gokul Chauhan, Ansar Ahmad, Swapnil Khedkar, Manish Thackeray यांच्या मार्गदर्शनाखाली LCB team अकोलानं पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Abhishek Navghare, Beed जमादार नामदेव मोरे, नागसेन वानखेडे, गजानन काळे, प्रदीप धामणे, चालक नागोंदधी नरहरी देवकते, भूषण मुकमाले, भागवत गाजवे, मयूर खडसे, वैभव मोरे, पंकज एकडे. पुढील तपास पिंजर पोलीस करत आहेत.
सांगा नेमकं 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 काय झालं तुमच्याशी?
माझ्या मारा लागला होता आणि मला मग धरलं त्याले, म्हण तू घरी वा, बाहेर जाय म्हणलं.
म्हणजे भांडण कशामुळे झालं त्यांचं?
भांडण काहीच नाही, असंच झालं दोघांचं बी. ते पिऊन होते, हे पिऊन होते, नेमकं असं काहीच नाही.
मग तुमच्या घरामध्ये भांडण झाल्यावर कोणी नव्हतं का घरात?
नाही.
मग याच्यानंतर तुम्ही त्या नवनाथनं काय केलं?
नवनाथनं मग काडी मारली.
काडी मारली. काडी मारल्यानंतर?
मग मला तिकडल्या घरात कोंडलं त्यानं आणि मग त्याच्या बाबाला तिकडल्या घरात. मग मला काही माहीतच नाही त्यानं काय केलं काय नाही ते, बाकीचं काही माहीतच नाही.
बाकी काय माहित नाही.
अच्छा. तुम्ही कोण आहात?
मी त्याची पत्नी आहे, नवनाथची आई आहे.
ते मग याच्या पुढे तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? कोर्टाला काय सांगू शकता तुम्ही?
मग मी असं सांगू शकतो, मग आपलं देखतं झालं ते.
एवढं सांगू शकतात. याच्यानंतर त्या मुलाला जेल झाली पाहिजे काय का नाही झाली पाहिजे काय नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
झाली पाहिजे.
सांगा ना, सांगा ना, सांगा सांगा.
झाली पाहिजे ना मग.
तुम्ही बोला ना, बोला ना, तुम्ही बोला ना, बोला ना.
हां.
झाली पाहिजे ना.
तुम्ही
म्हणणं आहे त्यांनी त्यातनीच राहू द्या.
म्हणजे याच्या अगोदर काय करत होता तो?
काम करत होता शेतीत मी.
शेतीतनी काम करायचं.
हो.
बरं बरं बरं. तर शासनाला तुमचं काय म्हणणं आहे?
मी अशी सांगायला येतेच आहे त्याला कोंडाचं.
त्याला कोंडायचं.
हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
नाव सांग, नाव.
नाव सांग. तुम्ही कोण आहात?
आई बाबांची.
बबनची आई आ?
हो.
आपण घरी नव्हत्या?
नाही, आता काय आली मी मग पोरीच्या घरी होती.
तुमच्या पोरीच्या घरी येतो. तुमचं काय म्हणणं आहे आता?
मग काय बाबा, तेच माय म्हणेल ते काम.
त्यापुढे विचारूच नका काही.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.